Hello everyone, welcome to OO Academy Pune. आज आपण बघणार आहोत BMC exam, ज्याचा आता 3 तारखेला एक पेपर झालेला आहे. त्यानंतर आता आपला ज्युनियर इंजिनियर 3 तारखेला पेपर झालेला आहे. 8 तारखेला आता समोरचा आपला पेपर आहे, आपल्याला माहितच आहे. तर आपला आता जो 9 तारखेला पेपर आहे सब इंजिनियरचा, त्यासाठी त्याच्या एक्झाम लेवल काय असणार, कशा टाईपचे क्वेश्चन्स येणार, काय सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. आपण आता बघूया की जो आपल्याला आपला 9 तारखेचा पेपर आहे सब इंजिनियरचा, त्यामध्ये आपल्याला आपले क्वेश्चन्सचं लेवल काय असणार आणि आपल्याला काय कसं सॉल्व्ह करायचं आहे, काय सगळे इन्फॉर्मेशन तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचे आपल्याला. बघा, तसंच अकॅडमीमध्ये नागपूर महानगरपालिका 2025 याची आपण बॅच स्टार्ट केलेली आहे आणि बॅचचे फीचर्स आहेत जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आणि टेस्ट सिरीज ई बुक्स मोफत स्वरूपामध्ये भेटणार जे स्टुडंट आपल्याकडे बॅच जॉईन करणार त्यांच्यासाठी. आणि व्हिडिओ डाउनलोड सुविधा आहे, लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा पाहू शकतो, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपण लेक्चर्स बघू शकतो. तसंच आपली बॅचची फीस आहे 3000 रुपीज आणि 1 इयर व्हॅलिडिटी सुद्धा आहे. तुम्ही एक वर्षापर्यंत ही बॅच कधी पण बघू शकता. तुम्हाला बॅच जॉईन करायचं अकॅडमीच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. अकॅडमीचा नंबर आहे 8010457760, यावर कॉन्टॅक्ट करा आणि हा नंबर नोट डाऊन करा आणि यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा बॅच जॉईन करण्यासाठी. ठीक आहे. तसंच आता आपण बघूया की आपली BMC exam मध्ये आपल्याला आपला 9 तारखेचे सब इंजिनियरचे पेपर आहे, त्यामध्ये काय म्हणजे पेपर कसा असणार आहे सगळं मी तुम्हाला सांगते. तर बघा, आपला आता आपला सिलेबस काय आहे BMCच्या, बिल्डिंग कन्स्ट्रक्शन मटेरियल, ठीक आहे, एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंग आहे, जिओ टेक्निकल इंजिनिअरिंग आहे आपल्याला सिलेबसमध्ये, ट्रान्सपोर्टेशन इंजिनिअरिंग आहे, transportation highway engineering, surveying आहे, strength of material and design of reinforcement concrete आहे आपल्याला, ठीक आहे, theory of structure, steel structure, construction planning and management आहे, then next estimation, costing and valuation, then आहे ब्रिज इंजिनिअरिंग. हे सब्जेक्ट आपल्याला आपल्या BMC मध्ये आहेत. त्यासाठी आपल्याला आता बघायचे आहे की आपला जो पेपर होणार आहे 9 तारखेला, त्यासाठी आपल्याला प्लॅनिंग कशी केला पाहिजे आणि काय काय क्वेश्चन. बघा, आपल्याला जो 3 तारखेचा पेपर झालेला आहे त्यामध्ये आपले जो टेक्निकल आहे, टेक्निकलचे आपल्याला एकदम इझी क्वेश्चन्स आलेले होते, ठीक आहे, आणि आपले टेक्निकलचे इझी क्वेश्चन होते. रिझनिंग थोडी मॉडरेट होती ह्यामध्ये, रिझनिंगचे लेवल थोडं मॉडरेट होतं ह्यामध्ये, ठीक आहे, तुम्हाला माहित असेलच. आणि जो आपला GS GK आहे हा आपल्या सगळे टफच असणार, ठीक आहे, मॉडरेट आणि टफ होतो तो.
यामध्ये. ठीक आहे, तर आता बघा आपलं जो आपण आता अनालिसिस करूया, आपण 8 तारखेचे पेपर होईल त्यामध्ये पण आपल्याला समजून येणार, पण त्यापेक्षा आपल्याला ज्युनियर इंजिनियरच्या पेपरपेक्षा आपलं डिग्री लेवलचे पेपर आहे, 9 तारखेला आपला जो पेपर आहे सब इंजिनियरचा तो डिग्री लेवलचा आहे, तर डिग्री लेवलचा पेपर थोडासा आपला हाय लेवलचा असेल, कारण की त्याचे थोडंसं टेक्निकल MCQ पण तुम्हाला थोडेसे हार्ड येणार. त्यानंतर तुम्हाला रिझनिंगचा पोर्शन व्यवस्थित करायचा. आता आपल्याकडे फक्त 5 दिवस आहे, आपण 5 दिवसामध्ये फक्त प्रॅक्टिस करू शकतो. तुम्ही जास्तीत जास्त MCQ solve करा. जसं आपले आता बिल्डिंग कन्स्ट्रक्शन मटेरियल हा सब्जेक्ट आहे, हा सब्जेक्ट तुम्हाला व्यवस्थित करून घ्यायचा आहे. ठीक आहे, त्यानंतर एन्व्हायरमेंटल करायचे आहे तुम्हाला व्यवस्थित, जिओ टेक्निकल इंजिनिअरिंग करा, ट्रान्सपोर्टेशन करा, हायवे इंजिनिअरिंग, याचे तुम्ही जेवढे जास्तीत जास्त तुम्ही MCQ solve करू शकता तेवढे तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहे, कारण आता एक्झामला आपल्याकडे वेळ नाही आहे. ठीक आहे, तसं डिझाईन ऑफ रेनफोर्समेंट कॉन्क्रीटचे आपल्याला न्यूमरिकल आपल्याला 10% आपल्याला न्यूमरिकल, 10 क्वेश्चन आपल्याला न्यूमरिकलचे राहणार आहेत, 50 क्वेश्चन आपल्याला थेअरीचे राहणार आहेत. ठीक आहे, तर बघा थेअरी ऑफ स्ट्रक्चर यामधून reinforcement, theory of structure, steel structure यामधूनच आपल्याला न्यूमरिकल्स येणार आहेत. त्यानंतर ब्रिज इंजिनिअरिंग करायचे आपल्याला व्यवस्थित. हे सगळे सब्जेक्ट तुम्हाला हे सगळे सब्जेक्ट व्यवस्थित करून घ्यायचे आहे. ठीक आहे, तर यांच्या तुम्ही आता जास्तीत जास्त 5 दिवसामध्ये फक्त MCQ, PYQ questions हे तुम्ही सॉल्व्ह करा. जेवढे तुम्ही जास्त सॉल्व्ह करणार तेवढं तुमचे स्कोअर छान येणार. ठीक आहे, त्यासाठी तुम्हाला आता बघा आपला जो पेपर आहे आपला त्यामध्ये आपल्याला आपले जे न्यूमरिकल्स आहेत बघा, न्यूमरिकल्स आपल्याला 10 क्वेश्चन आपल्याला न्यूमरिकलचे राहणार आहेत. आपलं न्यूमरिकल 10 क्वेश्चन राहणार. ठीक आहे, 60 क्वेश्चन आहे ना, आणि थेअरी पार्ट राहणार आहे आपल्याला 50 क्वेश्चन. कळलं? आपल्या न्यूमरिकल 10 क्वेश्चन राहणार आहे. तर आपल्याला यामध्ये तुम्हाला इझी नाही, थोडंसं हार्डच येणार न्यूमरिकल, तर तुम्ही व्यवस्थित त्यांचे प्रिपरेशन करा, छान प्रॅक्टिस करा. आणि थेअरी तुमची 50 क्वेश्चन आपल्याला पूर्ण व्यवस्थित क्वेश्चन अटेम्प्ट करायचे आहे. तुम्हाला माहित आहे आपल्याकडे फक्त 90 मिनिटे टाइम आहे. ठीक आहे, त्यासाठी जास्तीत जास्त तुम्हाला अटेम्प्ट करून घ्यायचे आहे. बघा तर त्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त क्वेश्चन अटेम्प्ट करायचे आहे, जे तुम्हाला होणार 50 क्वेश्चन आपल्याला थेअरीचे राहणार आहे, 10 क्वेश्चन आपल्याला नक्कीच न्यूमरिकलचे राहणार आहे. त्यासाठी आपण आता बघूया की आपला पेपरचे टाइम मॅनेजमेंट आपल्याला कसं केलं पाहिजे, हे तुम्हाला मी ह्या व्हिडिओ सांगणार आहे. बघा आपला जो आता पेपर आहे आपण टाइम आपल्याकडे 90 मिनिटं आहेत. 90 मिनिट मध्ये आपल्याला जो टेक्निकल पोर्शन आहे आपला तो 50 मिनिट्स मध्ये आपला सॉल्व्ह झालाच पाहिजे. काही करून तुमचे टेक्निकल पोर्शन 50 मिनिट्स मध्ये सॉल्व्ह झाला पाहिजे. Then रिझनिंगचे जे आपलं रिझनिंग आहे आपल्याला 30 मिनिट मध्ये आपण रिझनिंगचे क्वेश्चन सॉल्व्ह केलेच पाहिजे. आणि GSGK 10 minutes. तसं पण तुम्हाला GSGK 10 मिनिटं खूप आहेत. तुम्हाला आन्सर आलेलं टिक करायचं, नाही आला तर समोर जायचं. कारण की तुम्हाला जसं आपल्याला 70 प्लस आपल्याला एक्झाम मध्ये आपल्याला 70 प्लस स्कोर झाला तर तुम्ही सेफ आहे. तुम्हाला 70 प्लस स्कोर आहे तर तुम्हाला समजायचे आहे की तुम्ही BMC साठी सिलेक्ट झालेले आहे. ठीक आहे. तर तुम्हाला 50 मिनिटांमध्ये आपले टेक्निकल क्वेश्चन सॉल्व्ह करून घ्यायचे आहे. रिझनिंगचे 30 मिनिटांमध्ये सॉल्व्ह करायचे आहे आणि GSGK साठी आपल्याला 10 मिनिट्स आहे. 10 मिनिट्समध्ये तुम्हाला आणि तुम्ही रिझनिंगचे पूर्ण क्वेश्चन आपल्याला सॉल्व्ह करायचे आहे. ठीक आहे. तसंच आता बघा, त्यानंतर तो आपल्याला बघा टोटल क्वेश्चन किती राहणार आहे, 20 क्वेश्चन आपल्याला राहणार आहे. कशाचे GSGK चे 15 क्वेश्चन तर अटेम्प्ट तुम्हाला काही करून 15 क्वेश्चन तुम्हाला अटेम्प्ट करायचे आहे. तेवढी स्टडी आपली असली पाहिजे. रिझनिंगचे तुम्हाला 20 क्वेश्चन राहणार आहे. त्यामध्ये 20 क्वेश्चन मधून 20 क्वेश्चन आपल्याला सॉल्व्ह करायचे, कारण की आपला स्कोर करण्यासाठी आपण यामधून तुम्ही कमी सॉल्व्ह केले तर तुमचा स्कोर मग तुम्ही विचारच नाही करायचे की आपलं BMC मध्ये सिलेक्शन होणार, कारण की आपल्याला हे एवढे सॉल्व्ह करायचेच आहे. 60 क्वेश्चन आपल्याला टेक्निकलचे आहे, त्यामध्ये 50 क्वेश्चन तुमचे सॉल्व्ह झालेच पाहिजे. काही करून तुम्हाला 50 क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहे, तेव्हाच तुमचं 70 प्लस स्कोर जाणार आणि तुम्ही सिलेक्ट होणार. ठीक आहे. कारण की आपण सांगू नाही शकत, यामध्ये निगेटिव्ह मार्किंग आहे, तर आपल्याला जे व्यवस्थित येतात ते क्वेश्चन आधी करायचे. आणि जसं आता कधी कधी आपल्याला काय होते की आपण लास्ट पासून आपण स्टार्टिंग पासून करत जातो. तुम्ही थोडंसं म्हणजे पोर्शन वाईज बघा आणि व्यवस्थित सॉल्व्ह करून घ्या. तुम्ही PYQ solve करा BMC चे, त्यानंतर कोणी लास्ट पासून पेपर सॉल्व्ह करा, कोणी स्टार्टिंग पासून करा, तुम्हाला जसं तुम्हाला जमते तुम्ही त्याप्रमाणे करा. यासाठी आपल्याला रिझनिंग साठी तुम्ही रोज आता तुम्ही 5 दिवस आहे, 5 दिवसामध्ये खूप MCQ practice तुम्हाला करायची आहे. तसंच आता GSGK त्यामध्ये आपल्याला आता तुम्हाला 2 मंथचा जो करंट अफेअर आहे आपला, 2 महिन्याचा करंट अफेअर तुम्हाला आता 2 महिन्याचे करंट अफेअर आहे आताच रिसेंटली जानेवारी फरवरीचे जो करंट अफेअर आहे ते तुम्ही पूर्ण व्हिडिओज बघून घ्या 5 दिवसामध्ये पूर्ण, जेवढे तुम्हाला तुमच्या कानातून जेवढे म्हणजे तुम्हाला भेटणार ऐकायला तेवढं तुम्हाला फायदा होणार. जास्तीत जास्त ते करून घ्या, त्यामधले नक्कीच क्वेश्चन आपल्याला येणार आहेत. ठीक आहे. कारण की आता आपल्याकडे वेळ नाही आहे की आपण सगळं काही करत बसणार, आपल्याला आता मिनिमम टाइम मध्ये मॅक्झिमम कव्हर करायचे आहे. ठीक आहे.
तसं बघा, अकॅडमीमध्ये नागपूर महानगरपालिका भरती 2025 ची बॅच स्टार्ट झालेली आहे. त्यासाठी आपले सिव्हिल इंजिनिअरिंगचे पद आहे कनिष्ठ अभियंता, स्थापत्य अभियंत्यासाठी आपण बॅच स्टार्ट केलेली आहे. आपल्या बॅचची फीस आहे 3000 रुपीज, 1 इयर व्हॅलिडिटी सुद्धा आहे. आणि आपल्या बॅचचे फीचर्स आहेत जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्ड लेक्चर, टेस्ट सिरीज आणि बुक्स मोफत स्वरूपामध्ये भेटणार आपल्याला. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपल्याकडे लेक्चर्स आहेत. तसंच तुम्हाला बॅच जॉईन करायचं असेल तर अकॅडमीचा नंबर आहे 8010457760, यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि लगेच बॅच जॉईन करा. ठीक आहे. तसंच बघा, तुम्हाला एक्झामसाठी ऑल the best. तुम्ही व्यवस्थित पेपर सॉल्व्ह करा आणि जे आता आपण बघितलं स्ट्रॅटेजी त्यानुसार तुम्ही अभ्यास करा. 5 दिवसामध्ये तुम्ही जेवढं जमणार तेवढे PYQ question solve करा, MCQ question solve करा आणि प्रॅक्टिस करा. हा तुम्हाला छान 65+ आपला स्कोअर आला तर आपण BMC मध्ये सिलेक्ट होणार असं समजायचं. त्यासाठी तुम्हाला एक्झामसाठी ऑल the best. आणि व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या फ्रेंड्सला सुद्धा शेअर करा. Thank you.